जयसिंगपुरात बंद घरावर चोरट्यांचा डल्ला, सोने चांदी रोख रक्कम असा पंधरा लाखाचा ऐवज लंपास. जयसिंगपुरात चोरट्यांनी बंद घर फोडून सोने चांदीसह रोख रक्कम असा एकूण सुमारे पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. येथील चौदाव्या गल्लीतील मधुबन कॉलनीमधील नरेश चौगले यांच्या बंद घरात चोरी झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या चोरीच्या घटनेने जयसिंगपूर परिसरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याबाबतची नोंद रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात करण्याचे काम सुरू होते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की नरेश चौगले कुटुंबीय एकोणीस एप्रिलला चंदगड येथे पाहुण्यांच्या लग्नानिमित्त गेले होते. ते लग्नाचा कार्यक्रम संपवून सोमवारी सायंकाळी जयसिंगपूर येथे आले. घराजवळ आल्यानंतर घराचे कुलूप तोडल्याचे लक्षात आले. त्यानंतर घरातील असलेल्या कपाटामधील तोडफोड करून सर्व साहित्य विस्कटलेल्या अवस्थेत दिसून आलं. या चोरट्यांनी अंदाजे तब्बल दहा ते बारा तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या देवीच्या मूर्ती, रोख अडीच लाख रुपये असा एकूण अंदाजे पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. त्यानंतर चौगले यांनी पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. त्यानंतर चौगले कुटुंबियांनी झालेला चोरीचा प्रकार आणि मुद्देमाल चोरीला गेल्याची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यानंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक, ठसे तज्ज्ञ व श्वान पथकास पाचारण करण्यात आलं. घटनास्थळाच्या परिसरात श्वान घुटमळाले. याबाबतची अधिक माहिती रात्री उशिरापर्यंत पोलीस घेत होते. या चोरीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Hirkani News करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.